आज आपण बनवणार आहोत सुक्या दांडी मच्छीची भाजी. त्याला मी गरम पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दांडी मच्छीच्या भाजीकरता लागणारं साहित्य: एक कांदा बारीक कट करून घेतला, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मसाले टाकून घेऊया. 1 चम्मच हळद, 2 चम्मच मिरची पावडर, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. स्वच्छ धुतलेली दांडी मच्छी टाकून देऊ. छान प्रकारे फिरवून घेऊया. ते 3 कोकम टाकून घेऊ. झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घेऊ. बघा, 2 मिनिटं झालेले आहे. छान प्रकारे फिरवून थोडंसं पाणी टाकून घेऊया. झाकण ठेवून शिजवून घेऊ. बघा, आपली भाजी झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. सुक्या दांडी मच्छीची भाजी खाण्याकरता तयार आहे.